देऊन पुष्पा संगीताचा प्रचार या परंपरेनं केलेला आहे, त्यामध्ये योगदान दिल्याबद्दल दत्तात्रय महाराजांचा गीत नृत्य वाद्य पुरस्कार देऊन विठ्ठल महाराजांच्या हस्ते. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये बाराव्या शतकापासनं वारकरी संगीताची परंपरा आहे. खेडापाड्यातल्या वारकरी गायकांनी ती जिवंत, म्हणजे जसं अभिजात शास्त्रीय संगीतातली वेगवेगळी जी घराणी प्रतिष्ठित झाली तसं काही इथे यादवराज फड यांनी केलेलं आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळेच आज वारकरी संगीत एक स्वतंत्रमुळे सर्वसामान्यांना माहिती झाला. ते पंडित यादवराज फड हे त्यांचं श्रेय आहे आणि त्यासाठी आपण सर्वनिमित्ताने या ठिकाणी आपण ऐकूया.
वारकरी संप्रदायाचे अध्वर गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदाचे गुरुस्थानी असलेले गहिनीनाथ आणि त्या गहिनीनाथ विठ्ठल महाराज एका अर्थाने ते पण गुरुस्थानीच आहेत. नृत्य वाद्य पुरस्कार आपण सन्मानपूर्वक प्रदान केला. किंबहुना असे हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज मिसाळ आणि दुसरा आधुनिक आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये.
एवढा बहुमान एवढ्या साधू संतांच्या चरणाजवळ येण्याचं भाग्य प्राप्त करून दिलं. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्याचे. खरं म्हणजे हा नृत्य ना नृत्य गायन वादन एकोणीसशे सत्याऐंशीला मी अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाची.
देव आहे बळिया माझा पंढरी राव, जो या देवाचाही देव, ते दैवत या संप्रदायाचं आहे. संप्रदाय कुठून कसा, या संप्रदायाचं मूळ ना आदिगुरु शंकरा श्री ज्ञाननाथांनी आपल्या भावार्थ दीपिकेमध्ये शेवटी आपली परंपरा सांगत असताना ही परंपरा कशी इथपर्यंत आली. ना आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा हा संसारा झाला जो आमते, माझ्यापर्यंत हा ज्ञानाचा विस्तार कसा आला हे सांगत असताना ना आदिगुरु शंकरा श्री.